हॉटेल आणि रेस्टॉरंटमधल्या खाद्यपदार्थांवर लावण्यात येणारा सेवा शुल्काबद्दल केंद्र सरकारनं भूमिका स्पष्ट केली. आता हॉटेल आणि रेस्टॉरंट सेवा शुल्क देणं आता बंधनकारक तिथं असणार नाही. सेवा शुल्क देण्याचा निर्णय पूर्णपणे ऐच्छिक असेल, त्यामुळे ग्राहकांचा हॉटेल आणि रेस्टॉरंटमधला खर्च हा आता कमी होणार आहे. अर्थात यापूर्वी सुद्धा सरकारनं हे स्पष्ट केलं होतं, पण हॉटेल चालकांनी सेवा शुल्क चालू ठेवलं होतं. माधवी देसाई आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. माधवी, सरकारचा हा निर्णय काय आहे आणि हॉटेल चालक तो प्रत्यक्षात आणू देणार का?
मयुरेश, आता सरकारनंच याबाबतचे मार्गदर्शक तत्व जे आहे त्यामध्ये बदल केलेले आहेत. त्यामुळे आता सर्व हॉटेल आणि रेस्टॉरंटना हा नियम अवलंबणं आता बंधनकारक असणार आहे. आतापर्यंत आपण कुठल्याही हॉटेलमध्ये गेलो तर आपल्याला जे बिल यायचं त्या बिलमध्ये सेवा शुल्क असायचं आणि ते बिलमध्येच नमूद केलेलं असायचं. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाला ते बंधनकारक असायचं किंवा ग्राहकाला ते द्यावं लागायचं. मात्र आता या नवीन मार्गदर्शक तत्वांमध्ये केलेल्या बदलानुसार ग्राहकांना हे बंधन असणार नाही की त्यांनी किती सेवा शुल्क द्यायचं किंवा कुठलंही हॉटेल किंवा रेस्टॉरंट मालक या प्रकारचं बंधन आणू शकत नाही किंवा त्या बिलामध्ये ते नमूद करू शकत नाही. तर बिलामध्ये एक रकाना असेल जो रिकामा असेल आणि ग्राहकांना जर इच्छा असेल तर ते ऐच्छिकरित्या सेवा शुल्क त्या हॉटेलला किंवा त्या रेस्टॉरंटला देऊ शकतात. त्यामुळे ग्राहकांच्या आता या मर्जीवर आहे की त्यांनी किती सेवा शुल्क द्यायचं. त्यामुळे ग्राहकांसाठी हा खूप मोठा दिलासा म्हणता येईल मयुरेश. आणि केंद्र सरकारने या संबंधी जे काही नियम आहेत किंवा जी ऑर्डर आहे ती सर्व राज्य सरकारांनाही पाठवली आणि लवकरच किंवा आता येत्या काही दिवसातच याबद्दलची अंमलबजावणी आता सर्व राज्यांमध्ये होणार आहे. मयुरेश.
धन्यवाद माधवी, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्याच्यामुळे सेवा शुल्क त्याला आपण जनरली बोलताना टिप्स असं म्हणतो. अर्थात तो ग्राहकाचा पूर्ण अधिकार असला पाहिजे की त्याला टिप्स द्यायच्यात किंवा नाही, पण जेव्हा त्या बिलामध्ये यायच्या त्यावेळेस ते कंपल्सरी व्हायचं. आता सरकार नाही म्हणतं, असं नाही करायचं.